तर फ्रेंड्स, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे संडे. संडेचा असतो आमच्याकडे बाजार. भरपूर शेतकरी लोक येतात आणि हे शेतकरी लोकांपासलाच लसूण आहे. लसणाचा भाव आहे 90 रुपये पावशेर आणि खूप महाग भाजीपाला आहे. 20 रुपयाच्या खाली कुठलीही भाजी नाही आहे. आणि कांदे लसूणचे भाव तर एवढे वाढलेत ना, अफाटच. माणसांनी कांदा लसूण खावा का नाही हेच समजाना झाले. आता हे बघा, गावरान लसूण आहे. लसूण आणलेला आहे मी 90 रुपये पावशेर. हे घेवडा, गवार, कोथिंबीर, मिरची सगळं 20 रुपये 20 रुपये पावशेर. कोथिंबीर आहे 30 रुपयाला. कोथिंबीर जास्त महाग आहे 60 रुपयाला. शेवगा शेंग आणलेली आहे तो का ते ते तेवढं आणलेले आहे, तेवढं स्वस्त भेटले 10 रुपयाला. ते अर्धा पावशेर असेल. कांद्याची पात 20 रुपये, कणसं 20 रुपये. नंतर एकदम ताजा भाजीपाला भेटतो. पण इथं सूर्यनगरीमध्ये एक भाजी मार्केट भरतं बारामतीमध्ये. एकदम छान भाजीपाला आहेत. टोमॅटो 20 रुपये किलो आणि कारले मात्र आहेत 20 रुपये पावशेरच. प्रत्येक भाजीपाला 20 रुपयाच्या खाली येईनाच झाला झाला. आणि लसूण कांद्याचे भाव तर सांगूच नका, भरपूर हे झाले. आणि साध्या माणसांना परवडणं तर अशक्य झालं आहे. शेतकऱ्यांना तर चांगला बाजारभाव भेटायला आहे, त्याच्यामुळे त्यांना आनंद होणार. ते कणसं आहेत. पॉपकॉर्नची मका आहे 10 रुपयाला एक कणीस आहे. दुसरं गावरान घेतलं तर ते भेटतं जरा स्वस्त. शक्यतो 10 रुपयालाच कणसं द्यायलेत. पहिले कणसं 10 रुपयाचे 4, 6 असे भेटायचे, पण आता ती जमाना राहिलेलाच नाही आहे, तेवढं स्वस्त भेटायचा. तर बघा, हे आमच्याकडं अशा भाज्याचे भाव आहे मार्केटमध्ये. तुमच्याकडं कसे आहेत नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. तर नक्की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्याकडं काय बाजारभाव आहे ते सांगा. हे बघा, अशा पद्धतीने आमच्याकडे आहेत. तर चला, बाय.